घरच्या घरी नॅचरल वस्तूंचा वापर करून homemade shampoo कशा प्रकारे बनवायचा की जो आपल्या केसांसाठी खूप हेल्दी असेल, माइल्ड असेल आणि त्याने केस क्लीन पण होतील, सोबत केस वाढायला सुद्धा मदत होईल. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कशा आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण homemade shampoo कशा प्रकारे बनवायचा की जो केसांसाठी माइल्ड असेल आणि त्याने केस क्लीन पण होतील, एक नॅचरली चमकही येईल आणि केस वाढायला सुद्धा मदत होईल. तर या सगळ्या गोष्टी होणार आहेत, त्या कशा प्रकारे होणार सगळं डिटेलमध्ये बघूयात. त्या अगोदर बघा, केमिकलयुक्त आपण शॅम्पू ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस त्याचे वाईट परिणाम आपल्या केसांवरती होतात आणि मग केस ड्राय होतात, हेअरफॉल होतो. या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून तुम्ही कधीतरी किंवा अल्टरनेट नॅचरल शॅम्पू वापरू शकता. अगोदर कोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत हा शॅम्पू बनवण्यासाठी तर बघूयात. या ठिकाणी मी जवस आणि मेथ्या घेतलेल्या आहेत, दोन दोन चमचे, एक चार ते पाच आवळा कट करून घेतलेला आहे फ्रेश आणि जास्वंदाची फुलं घेतलेली आहेत. आता तुम्ही म्हणाल की नॅचरल शॅम्पूंमध्ये शिकेकाई, आवळा, रिठा या गोष्टी असतात, तर बघा हा त्याहून जास्त नॅचरल तुम्ही याला म्हणू शकता, कारण एकदम ओरिजिनल वस्तूंचा वापर करतोय आणि त्याही वस्तूंचा वापर करून मी परत आणखीन एकदा एक जास्त काळासाठी टिकणारा किंवा जास्त प्रमाणात टिकणारा शॅम्पू मी बनवणारच आहे. पण त्या अगोदर हा तात्पुरता बघा आणि खूप जास्त फायद्याचा आहे. तर या तीनही वस्तू ज्या आहेत की नाही बघा, जवस, मेथ्या केसांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. जास्वंदाची फुलं एक नॅचरल क्लिन्झर आहे केस स्वच्छ करण्यासाठी आणि केसांना चमक देण्यासाठी. जवसामुळे जे जेल बनतं की नाही, एक जेल फॉर्ममध्ये शॅम्पूला येण्यासाठी मदत करतं आणि शिकेकाई किंवा रिठा ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस एक केसांमध्ये ड्रायनेस येतो, तो ड्रायनेस कमी होण्यासाठी जवस आणि मेथ्या उपयोगी पडतात. सोबत मेथ्या आपल्या केसांसाठी, केस वाढण्यासाठी खूप मदत करतात. आता बघा मी जास्वंदाची फुलंसुद्धा याच्यातच टाकली. हे छान उकळून घ्यायचं. एक फुलांचं मी तेल बनवलेलं होतं आणि ते जी बाहेर निघलेली फुलं होती ना तेलामधली, तीसुद्धा मी याच्यातच ॲड केलेली आहेत. याच्यानंतर मी बघा इकडे रिठा पावडर आणि शिकेकाई पावडर टाकलेली आहे. तर पावडरऐवजी आपण आवळा, रिठा, शिकेकाई हे सुकलेलं म्हणजे वाळलेल्या वस्तूही घेऊ शकतो, पण हे मी थोडंसं नॅचरल आणि इन्स्टंट बनवत आहे आणि फक्त दोन ते तीन वेळेस यूज होईल ना एवढाच शॅम्पू बनवते याच्यासाठी बघा, नाहीतर ती प्रोसेससुद्धा मी नंतर तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा मी छान हे उकळून घ्यायचं आणि असं जवसाचं एक जेल बनतं, म्हणजे पाण्यापेक्षा पुढे जाऊन थोडंसं घट्ट स्वरूप येतं. आणि असंही बघा जवस, मेथी आणि ज्यावेळेस जास्वंदाची फुलं पाण्यात जातात की नाही तर त्याचं टेक्स्चर ना हे छान असं शॅम्पूचं जसं असतं की नाही थोडंसं चिकट स्वरूपाचं किंवा एक जेल स्वरूपाचं बनतं आणि त्या लेवलला गेल्यानंतर उकळून उकळायचं बंद करायचं आहे.
त्याच्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर पूर्ण हाताने हे मॅश करून घ्यायचं. म्हणजे काय, फुलांमधील जो अंश असेल किंवा जो आवळा मी नॅचरल स्वरूपात टाकलेला आहे तो शिजल्यानंतर सुद्धा त्याचं बारीक होऊन तो सगळा ॲड होईल त्याच्यामध्ये, याच्यासाठी मी असं करत आहे. आणि त्याच्यानंतर मग हे तुम्ही गाळून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल की एवढा कुठे वेळ असतो एवढं सगळं करण्यासाठी, तर बघा हे तुम्ही एक महिन्याचं किंवा पंधरा दिवसाचं बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आणि ज्यावेळेस बघा दरच वेळेस केमिकलयुक्त शॅम्पू जर वापरायचा नसेल ना, तर तुम्ही असं करू शकता, कधी हा कधी तो असं वापर करू शकतो. खूप सगळ्याच गोष्टी जरी नैसर्गिक जरी नाही तर आपण काही गोष्टी तरी करू शकतो याच्यासाठी. आता हे छान गाळून घेतलेलं आहे. रिठ्याचं याच्यात प्रमाण असल्यामुळे की नाही नॅचरली केस आपले क्लीन होतात, फक्त याचा फेस होत नाही, कारण की यातील सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत. याच्यासाठी तुम्ही याच्यामध्ये थोडासा माइल्ड शॅम्पू ॲड करू शकता किंवा थोडासा बेबी शॅम्पू ॲड करू शकता की थोडासा फेस होईल, म्हणजे आपले एक समाधान होतं की फेस झाल्यानंतरच केस आपले क्लीन होतात त्याच्यासाठी. आणि तुम्ही हे छोट्या मुलींना म्हणजे पाच वर्षाच्या नंतरच्या मुलींना सुद्धा लावू शकता. मी सुद्धा माझ्या सियाला लावते आणि मला सुद्धा हे वापरते. कधी असा शॅम्पू, कधी जो मी दुसरा डव यूज करते तोही वापरते, कधी कधी मी कंडिशनरही वापरते, पण त्यासोबतच बघा नॅचरली सगळ्या गोष्टींचा मी वापर करते, खूप फायदा होतो. आणि ज्यावेळेस आपण रेमेडीज यूज करतो, या नॅचरल गोष्टींचा फायदा घेतो ना, त्यावेळेस खरा बदल होतो. तर काचेच्या किंवा एका हवा टाईट याच्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. थोड्याच प्रमाणात मी बनवलेलं आहे. नंतरसुद्धा एक छान व्हिडिओ मी याच्यावरती अजून घेऊन येणार आहे. तोपर्यंत हा तात्पुरता नॅचरल शॅम्पू तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. केमिकलयुक्त शॅम्पूचे किंवा इतर प्रॉडक्ट्सचे साईड इफेक्ट्स टाळण्यासाठी तुम्ही अशा नॅचरल वस्तूंचा वापर करू शकता आणि तुमच्या केसांमधील बदल घडवून आणू शकता. टेक्स्चर म्हणा, शाईन म्हणा किंवा केसांची वाढ, सगळ्या गोष्टींमध्ये बदल घडतो, पण या गोष्टी तुम्हाला नियमित स्वरूपात करायला पाहिजे. चला तर मग हा व्हिडिओ संपवते. धन्यवाद.